स्वागत करतो आणि रामजी गागरे आपल्याला विनंती की आपण ऋण निर्देश म्हणजे आभार प्रदर्शन करता.
आलेल्या सर्व मान्यवरांचे साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह
स्वागत करतो आणि रामजी गागरे आपल्याला विनंती की आपण ऋण निर्देश म्हणजे आभार प्रदर्शन करता.
आलेल्या सर्व मान्यवरांचे साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह
परंतु प्रशासन आणि शिर्डी संस्थान घेईल यात कुठलीही शंका नाही. आणि यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात आहोत.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने मी आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
परंतु प्रशासन आणि शिर्डी संस्थान घेईल यात कुठलीही शंका नाही. आणि यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात आहोत. श्री प्रदीप त्रिभुवन साहेब आपण या ठिकाणी येत आहात. साहेब, दादा, आपल्याला विनंती की आपण या ठिकाणी उभं राहून त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात हा जो शिधा वाटपाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर कांडेकर सर, त्यानंतर ज्ञानेश्वरजी सोनवणे, पटकन यायचं, उभे राहा पटकन. त्यानंतर विठ्ठलजी भोसले, नवाजी डांगे साहेब, दिलीपजी, त्यानंतर कांडेकर सर, त्यानंतर ज्ञानेश्वरजी सोनवणे, पटकन यायचं, उभे राहा पटकन. त्यानंतर विठ्ठलजी भोसले, नवाजी डांगे साहेब, दिलीपजी उपस्थित राहायचं आहे.
तिकडे जा, तिकडे जा.
दिलीप दुनबळे, दिलीप दुनबळे आले का? आपण प्रातिनिधिक सूचना वाटपाचे. आणि यानंतर मान्यवरांना विनंती की आपण तेथेच उभे राहणार आहात. आपण महिला दिनानिमित्त एक सप्ताह राबवला होता, त्यांनी देऊन आपण सत्कार करणार होतो. साहेब, ते सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. मोहिते शकून मान्यवरांच्या हस्ते आपण 2 लाख रुपयाची ठेव त्या सप्ताहामध्ये दिलेली आहे. मोहिते सप्ताहानिमित्त देण्यात आलेल्या स्कीम मध्ये ठेवले होते. त्यानंतर स्वाती मुनकोडे ताई आपल्याला सप्ताहाचा लाभ घेतलेला आहे आणि 2 लाख रुपये त्या ठिकाणी फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवलेले आहेत. आपल्यालाही विनंती की आपणही त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना त्यांनी सोसायटीमध्ये केलेल्या योगदानाबद्दल आणि ठेवलेल्या ठेवीबद्दल पधारे निर्मलाताई, धन्यवाद. आणि मान्यवरांनी शुभ हस्ते आणि साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. आणि यानंतर ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो साहेब, आपल्याला विनंती, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षजी गाडीलकर साहेब, आपलं नियमित मार्गदर्शन, आशीर्वाद, सहकार्य या सोसायटीला लाभलेलं आहे. आपल्याला विनंती की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त उपस्थित राहायचं आहे.
नाही, तिकडे जा, तिकडे जा.
दिलीप दुनबळे, दिलीप दुनबळे आले का? आपण प्रातिनिधिक सुविधा वाट पाहिजे. आणि यानंतर मान्यवरांना विनंती की आपण तेथेच उभे राहणार आहात. आपण महिला दिनानिमित्त एक सप्ताह राबवला होता, त्यांनी देऊन आपण सत्कार करणार होतो साहेब. ते सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. मोहिते शकून मान्यवरांच्या हस्ते आपण 2 लाख रुपयाची ठेव त्या सप्ताहामध्ये दिलेली आहे. मोहिते या सप्ताहानिमित्त देण्यात आलेल्या स्कीम मध्ये ठेवले होते. त्यानंतर स्वाती मुतकुडे ताई आपल्याला सप्ताहाचा लाभ घेतलेला आहे आणि 2 लाख रुपये त्या ठिकाणी फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवलेले आहेत. आपल्यालाही विनंती की आपणही त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना त्यांनी सोसायटीमध्ये केलेल्या योगदानाबद्दल आणि ठेवलेल्या ठेवीबद्दल पधारे निर्मलाताई, धन्यवाद. आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. आणि यानंतर ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो साहेब, आपल्याला विनंती, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षजी गाडीलकर साहेब, आपलं नियमित मार्गदर्शन, आशीर्वाद, सहकार्य या सोसायटीला लाभलेलं आहे. आपल्याला विनंती की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त.
चेअरमन विठ्ठलराव पवार, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पोपटराव कोते पाटील, त्यांची सर्व बॉडी आणि या सोसायटीचे सर्व पदाधिकारी, प्रथमतः गुढीपाडव्यानिमित्त आपण जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल मी साईबाबा संस्थानच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. कारण आता मी जॉईन झालो होतो त्यावेळेस पहिला कार्यक्रम झाला होता, दीपावलीच्या वेळेस दुसरा कार्यक्रम आणि हा आता तिसरा कार्यक्रम, मधला जो आहे तो मकर संक्रांतीचा कार्यक्रम सुटला होता. तर आपण अत्यंत चांगल्या रीतीने कामकाज करत आहे. म्हणजे आता त्यांच्याशी चर्चा करताना सांगितलं तर जिल्ह्यामध्ये 90 कोटीचं जे अल्पमुदतीचं कर्ज जे आहे ते कर्ज जे आहे ते जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठे, म्हणजे जिल्हा बँक जशी 90 कोटीचं पीक कर्ज देते तसंच कर्ज जे आहे ते सोसायटीच्या वतीने दिले जातं. एक दिवसामध्ये कर्ज वाटप आणि विना जामीनदार कर्ज आहे.
काहीतरी म्हटलं हां ठीक हां. आणि कर्मचाऱ्याचा जो 10 लाखाचा विमा आपण काढलेला आहे, निश्चितचपणे चांगलं काम जे आहे आपण करत आहात. साईबाबा संस्थांचा जो कारभार जो आहे आपण सर्वांनी इथलेच असल्यामुळं आपल्या सर्वांनी आपल्या लहानपणापासून पाहिलेला आहे. हा कारभार जो मोठा होत गेलेला आहे, हा कारभार मोठा होण्यामध्ये आपले संस्थांचे जे कर्मचारी जे आहेत त्यांचा वाटा निश्चितचपणे मोलाचा आहे, ही आपण कधीच नाकारू शकत नाही. त्यामुळे आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण अत्यंत चांगल्या रीतीने काम करत आहात. आपले जे प्रश्न जे आहेत ते 598चा प्रश्न एकदा मार्गी लागला म्हणजे आपले सर्व प्रश्न जे आहेत 598चा प्रश्न मार्गी लागला का म्हणजे 10 वर्षे पूर्ण झालेले आहेत त्यांचा विषय मार्गी लागेल. त्याच्या व्यतिरिक्त किरकोळ किरकोळ जे विषय आपले होते ते बरेचसे मार्गी लावलेले आहेत. अजून बी काही विषय थोडे थोडे असतील तर आपल्यासोबत चर्चा करून जे आहे आपले सर्व विषय जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे केला जाईल. सोसायटीचं काम करत असताना आम्ही 1536 किती 1500 1550 सभासद आहेत, म्हणजे मोठी मोठी संख्या आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे आहेत इनसोर्स आउटसोर्सचे जरी आपले सभासद नसले तरी संस्थांची ही मोठी स्ट्रेंथ आहे, याकडं दुर्लक्ष करून जे आहे ते चांगलं चांगलं करता येणार नाही. तुमचे जे वेगवेगळे प्रश्न जे आहेत, पेढ्याचा प्रश्न जो आहे, आपला पेढा जो आहे तो म्हणजे 3 दिवस टिकतो. 100 ग्रॅमचा पेढा जो आहे तो तर 200 ग्रॅमचा पेढा 100 रुपयाला पण दिला जातो. त्याची क्वालिटी बी चांगली आहे. त्याच्या संदर्भाने लोक तक्रारी करतात, परंतु ते जे झाडाला फळं येतात त्याच झाडाला लोक दगड मारत असतात. आपण चांगलं काम करता म्हणून लोक जे आहेत ते आपल्याला तक्रारी करत असतात. तर आपलं काम जे आहे ते अशाच रीतीने चांगलं राहावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपले जे संस्थांचे कर्मचाऱ्यांचे जे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जे आहे ते निश्चितचपणे पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो. सर्वांना जे अगोदरच जे आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम साई.
त्या कालावधीमध्ये ती वेळ योग्यही नव्हती कुठलंही भाष्य करायला. अनेक लोकांना तो आनंद मिळत होता, तो क्षणिक आनंद आपण त्यांना मिळवून दिला. पण आज कदाचित हा कार्यक्रम पाहताना तो आनंद जो त्या काळात त्यांनी एक तासासाठी घेतला होता, हे दुःख त्यांना 5 वर्ष आज आपण देणार आहोत. आणि म्हणून आम्ही या एक मताशी सहमत आहोत की ही संस्था कर्मचाऱ्यांची आहे, यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे. भविष्यामध्ये देखील ज्या काही निवडणुका होतील आणि या निवडणुकाच्या माध्यमातून जे कोणी निवडून येईल या सगळ्या लोकांना संस्थान आणि या भागाचे आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं सदैव सहकार्य या संस्थेला आणि संस्थांच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला यापूर्वीही राहिलेला आहे, आजही आहे आणि भविष्यात दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांचा प्रत्येक प्रश्न हा आमच्यासाठी प्राथमिक आहे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण तडजोड करणार नाही. कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत विखे पाटील परिवार हा उभा आहे आणि राहणार, या बाबतीत कोणालाही मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. मीडिया येण्याचं कारण एवढंच की जेव्हा आपण दोघं गाडीलकर साहेब एकत्रित येतो तेव्हा चांगली मोठी बातमी माझ्याकडून काही ना काहीतरी निघतंच. मागच्याच आपण जेवणाचा विषय मांडला, किती हिट झालो आपण दोघं, तुमचं हसताना आणि मी बोलताना असा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला. ठीक आहे, त्याचे काय पडसाद उमटले, काही झालं, पण आज मला आभार मानायचे आहे की गाडीलकर साहेबांचा दृष्टिकोन किती महत्वाचा की त्यांनी साई भक्तांना देखील अन्नदान मोफत राहावं ही भूमिका कायम ठेवली आणि त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये भोजन पासची व्यवस्था केल्या कारणाने आज भक्तांनाही मोफत अन्नदान मिळतंय आणि शिर्डीही सुरक्षित असल्याची भावना, अशा दोन्ही गोष्टींचा समतोल साधणं हे गाडीलकर साहेबांना जमतं. त्यामध्ये अनेक गोष्टी बदलल्या, अनेक गोष्टी झाल्या, त्यावर मी काय भाष्य करणार नाही. पण जे काही 598 कर्मचाऱ्यांचा विषय आहे, कालही सुनावणी होती, तो सीए त्या ठिकाणी दुर्दैवाने किती जरी आपण प्रयत्न केला वकिलांची फी चालूच आहे. 3 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वकील, वकिलांची फी या सगळ्या प्रक्रिया चालूच आहेत. पण पुढच्या 1 ते 2 महिन्यांमध्ये आम्ही असा एक प्रयोजन आणत आहोत जेणे की हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सुटेल. ते काही मी अधिकृतपणे सांगणं योग्य नाही. जेव्हा ती गोष्ट घडेल तेव्हा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समक्ष या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत. संस्थांच्या विकासामध्ये ज्या काही अडीअडचणी येत आहेत या संदर्भात सविस्तर जे काही प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया झाल्यानंतर आपाप लोकांना कळेल. पण मला असं वाटतं की हा विषय 2 महिन्यापेक्षा जास्त लांबणार नाही आणि 2 महिन्यात हा सगळा प्रश्न मार्गी लागला जाईल.
शेवटी GR आपण दिलाय, ऑर्डर आपण दिलाय, तर त्या ऑर्डर अंमलात आणण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. असा एकही शब्द नाही जो आपण पूर्ण केलेला नाही. साईबाबांच्या थीम पार्कची कामाची सुरुवात आपण झालेली पाहिली. सोमवारी माननीय आमदार साहेबांच्या हस्तेच MIDC मध्ये डिफेन्स क्लस्टरचं ज्या ठिकाणी आपण शब्द दिला होता की या देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सचा कारखाना आपण शिर्डी MIDC मध्ये सुरू करू, त्याचं भूमिपूजन देखील सोमवारी आपण करणार आहोत. तर असं एकही गोष्ट नाही. जनावरांचं मेडिकल कॉलेज आज रिअप्रोप्रिएशन मध्ये गाडीलकर साहेब आपण 80 कोटी रुपये मिळवून दिले. आता ते कॉलेज पूर्ण गतीने काम सुरू आहे आणि पूर्ण होणार. ऍडिशनल कलेक्टर ऑफिसचं काम चालू आहे, थीम पार्कचं काम. आणि मी आभार मानेल संस्थांचे की गाडीलकर साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला की यार साहेबांनी एक काम हाती घेतलंय साईबाबांसाठी थीम पार्कला 40 कोटी रुपये शासन देते, पण संस्थांचं याच्यामध्ये योगदान नाही हे माझ्या मनाला पटत नाही. तुम्ही ताबडतोब प्रस्ताव द्या. आपण शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने 30 कोटी रुपयाचा इंडोर थीम पार्क त्या जमिनीवर संस्थांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. मला विश्वास आहे की संस्थांनी ते 30 कोटी रुपये मंजूर केल्यानंतर 100 कोटी रुपयाचं थीम पार्क एकदा उभारल्यावर आपोआपच साई भक्त या ठिकाणी राहायला सुरू करतील असं माझं व्यक्तिगत मत आहे. आता मी आलोच आहे तर गाडीलकर साहेब तुम्ही आता एखादी कॉन्ट्रोवर्सी स्टेटमेंट झाली पाहिजे, त्याशिवाय काय हे आमचे पत्रकार मित्र देखील त्या ठिकाणी माझ्या मागे असतात की काहीतरी तुम्ही बोला नाही तर बातमी कशी आहे. माझी आपल्याला विनंती आहे, पहा तुम्ही त्याच्यावर अंमल आणू शकता की नाही. आपण जेव्हा संस्थान चालवतो, साई भक्तांची जबाबदारी संस्थांची आहे, पण त्याचबरोबर इथं असलेल्या सगळ्या ग्रामस्थांची, हॉटेल व्यावसायिकांची जबाबदारी आपली आहे. आपण जर तिरुपतीला पाहिलं तर तिरुपतीला जी काही पास सिस्टम आहे दर्शनाची, प्रत्येक व्यक्तीला पास हा पहाटे 4चाच मिळतो, त्याला दिवसभर VIP दर्शन अजिबात नसतं. आपण जाऊन पहा, आपण गेलाही आहात. आणि इथं जेवढे लोक तिरुपतीला जातात तुम्ही जर पाहिलं असेल, आणि तिरुपतीचा उल्लेख मी यासाठी करतो कारण की दोनच मोठे देवस्थान या देशामध्ये आहेत, पहिलं तिरुपती आणि दुसरं साईबाबांचं हे देवस्थान आहे. तिरुपतीमध्ये कोणीही VIP दर्शनासाठी गेलं तर पहाटे 4 शिवाय त्याला VIP pass मिळत नाही, त्याला मुक्कामच करावा लागतो. तुम्ही देखील अशी काही व्यवस्था करा ज्या ठिकाणी साई भक्तांना मुक्कामच करावा लागेल, जेणे की इथली अर्थव्यवस्था गतिशील. यामध्ये गैर काहीच नाही, यामध्ये गैर काहीच नाही. मी नेहमी म्हणतो की मला प्रश्न मांडायचा आहे, साई भक्तांची जबाबदारी जेवढी आमदाराची आहे त्यापेक्षा कदाचित एक पटीने जबाबदारी आमदाराची या स्थानिक लोकांची आहे. आणि मी स्थानिक लोकांचे प्रश्न मांडत राहणार. माझी आपल्याला विनंती आहे की तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डीच्या पासचा अभ्यास व्हावा, आपण अभ्यास मांडावा. आणि जर आता नाईट लँडिंग 1 एप्रिल पासून सुरू होते, त्यामुळे रात्री फ्लाईट यायला अडचण नाही. मग जर तिरुपतीला फक्त VIP दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं हे दिवसभर चालतं, म्हणजे VIPच नाही, याच्यामध्ये आपले अनेक VIP आहेत.
जे अनेक लोक, म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नाव मला सांगतात की अरे वो हम आप इसको जानते, उसको जानते, इसको जानते. जे लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतात कामाचे, त्यांच्या नावावर दिल्लीत सांगितलं जातं की हम इसको पहचानते. म्हटलं भाऊ ये तो बडा आदमी है भाई, हमको नहीं पहचानते. आता काय सांगायचं? हे जे काही बाबांच्या नावाखाली काही लोकांनी धंदा मांडलेला आहे, हे ठराविक लोक त्याच्यामध्ये पैसे कमवत आहेत आणि दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. त्यामुळे तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डी देवस्थानच्या पास व्यवस्था व्हावी, जेणे की इथली अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, सगळे हॉटेल उद्योग देखील व्यवस्थित चालतील, सगळे जेवढे रेस्टॉरंट आहेत ते व्यवस्थित चालतील आणि भक्तांना देखील कुठली अडचण नसावी. आणि रुटीन भक्त जे दर्शनाला सामान्य लोक येतात, जे नॉन VIP आहेत त्यांना कंटिन्यू चालू द्या, पण जो VIP आहे त्याला थोडंसं आपण त्या ठिकाणी काहीतरी तिरुपती धर्तीवर जर करू शकला तर मला विश्वास आहे की या ठिकाणी दोन्ही गोष्टी साध्य होऊ शकतात. माझी दुसरी विनंती गाडीलकर साहेबांनी मान्य करत आज शिर्डी शैक्षणिक संकुलमध्ये आपल्या सगळ्या मुलांना आपण पहिलं कोचिंग क्लास सुरू केलं, क्रॅश कोर्स आता त्यांनी सुरू केला 45 दिवसाचा आणि नियमित 2 वर्षाचा कोचिंग क्लासची सुरुवात देखील संस्थांच्या माध्यमातून लवकर करण्यात आहे. आणि जे स्वप्न आपण पाहिलंय की या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून त्या शिर्डी साईबाबा संस्थांच्या संकुलामध्ये शिकणारा प्रत्येक मुलगा मुलगी आता या कोचिंग क्लासच्या माध्यमातून MPSC आणि UPSC ची तयारीला लागेल. म्हणजे आपल्या शिर्डीच्या एक सामान्य लक्ष्मीनगरातून निघणारा मुलगा कलेक्टर तहसीलदार होऊ शकतो, हे स्वप्न जे आपण पाहिलं ते गाडीलकर साहेब आणि संस्थांच्या माध्यमातून पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर संस्थान काम करतंय. चेअरमन जर्मन भाषा, जर्मन शिकू नका, जर्मनीला का पाठवू लोक, मतदार मतदारसंघातच राहू द्या. मतदार आमचे सगळे चांगले, त्यांना कुठे बाहेर पाठवू नका, इथंच राहू द्या. हे गेले तर दुसरे येतील. तर नवे आल्या लोकांना काही माहित नाही आपण काय केलंय 50 वर्ष. जुने लोक आमचे चांगले आहेत, त्यांना इथं सोय करू आपण. MIDC मध्ये रोजगार उपलब्ध होईल, थीम पार्क मध्ये रोजगार उपलब्ध होईल. पुढच्या 2 वर्षामध्ये या शिर्डी विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही प्रामाणिकतेने पार पाडू, या बाबतीत कुठलीही शंका नाही. मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते. चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे, असं तो साधा नाहीये. आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती, सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले, पण माझा आणि त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही, कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती. म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमी त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही. आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम घेतला.
माणसाला ओळखता आलं पाहिजे. आपण म्हणतो ना, हा कलाकार ये बहुत आगे जाएगा, तसं मी ओळखलो होतो, हा गडी ना सोपा नाही, मला गुंडाळत, त्यामुळे मी त्याला अगोदरच गुंडाळून घेतलं. आणि संस्थांच्या हिताचं काम, आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय, तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं तरी सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला पाडव्याच्या मीच येणार हे पण तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही आता मोकळे झालेला आहात, तुम्ही भविष्यात कोणालाही मतदान टाका, पण पाडव्याला गाडीलकर साहेब तुम्ही आपण सगळेजण इथंच असणार, हे बाबतीत काय आता प्रश्न बदललेला आहे. तर मी अनेकांना म्हणतो, 30 वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली, साहेबांना संधी मिळाली, मंत्रिपदाची संधी मिळाली. दर 5 वर्ष एक नवा माणूस येतो, आपटतो निघून जातो, आपटतो निघून जातो. मला परवा एक विरोधक भेटला साकोलीचा, म्हटलं आता थांबून घे बाबा, काय 30 वर्ष झाले तू डोकं लावून राहिला, आता किती वर्ष लावणार? गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा, विकास झाला पाहिजे, सकारात्मकता दिसली पाहिजे, विरोधाला तत्वज्ञ विरोध पाहिजे. फक्त एखादा प्रकल्प आणला आणि काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही. आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले, वर्षानुवर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही, पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजचे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण देऊ राहिलो. अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमणधारकांचे इंटरव्ह्यू घेतले, अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या. माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमणधारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमणधारक आज बेघर झालेले आहेत, पुढच्या 2 महिन्यामध्ये प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ते पूर्ण करणार. या बाबतीत कुठली शंका नाही. पण एकच अट आहे गाडीलकर साहेब, की ज्या लोकांवर 302, 307 बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखल आहे त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही. हा निश्चय आपण केला आणि त्या निश्चयावर मी ठाम आहे. गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला यापुढे शिर्डीमध्ये जागा नाही. ही भूमिका आज आहे, यापुढेही राहणार. माणसाची ओळख जाती धर्मावर नाही, पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला कुणीही जागा देता कामा नये. हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला, नगरपालिका प्रशासनालाही दिला, कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही. आणि शिर्डी साफ करायचा जो बीडा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली. त्याचं दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल, पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचं दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला. आपण संयमी धोरण केलं, बाराचारीमध्ये पण पूर्ण बाराचारी मोकळी केली. लोक म्हणजे अतिक्रमण तोडतायत, तर पत्रकारांना माझी विनंती की तुम्ही हे नका दाखवू, जर आम्ही तोडतोय तर तिथे 302 वाले किती हा कागद माझ्याकडून घेऊन जा. तिथे आज 3 टपऱ्या उभ्या आहेत. परवा 6 वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली, अवैध दारू विक्री चालू होती, उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार आहे. ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे 12 वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत नाही तोपर्यंत सुजय विखे थांबणार नाही. हा संकल्प मी घेतला आणि हा शेवटपर्यंत मी पूर्ण करणार. मला काय फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय लिहितंय, माझ्या मागे लोक आहेत मला माहित, आणि मी माझ्या बहिणीसाठी करतो, दुसऱ्या कोणासाठीच नाही. राहत्यामध्ये 340 गट नंबर आहे, अमरधामच्या शेजारी अतिक्रमण आहे, महाराष्ट्र शासनाचा उतारा होता, त्यांना कधीच नोटीस नाही निघाली. परवा बनकर वस्तीवर जाणाऱ्या एका आमच्या बहिणीचा हात कोणीतरी पकडला, लगेच नोटीस काढली. या गोष्टीला माफी नाही. आणि तुम्हाला आजही सांगतो की काहीही झालं तरी सुद्धा शिर्डी सुरक्षित राहणार, गुंडागर्दी बंद, अवैध धंदे बंद. अगोदर आम्ही भाषण केले पण दुर्दैवाने अंमलात आणण्यासाठी आम्हाला वेळ नव्हता, आता मला वेळ आहे. आता एक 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 बरोबर बंदोबस्त करत चाललोय. आणि एक स्वच्छ आणि सुंदर शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून, एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं योगदान या शिर्डीला विकसित करण्यासाठी द्यावं. आपल्या सगळ्यांना परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने पाडव्याच्या शुभेच्छा देतो. येणार हे नवं वर्ष आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. आपलं आयुष्य झालं आता, तुम्ही काय 50 गाठले, चेअरमन किती झाले तुमचे 50च्या पुढं, मी म्हणजे 43 झालो, माझा मन का सरकला वरतं, मी आता पाण्याचा पोटावर पितो. आपलं आता आटोपलं, हे सगळे बसलेले एक एक काळ काढला, पण आपल्या मुलांना आपण काय देत आहोत यासाठी आपल्याला काम करायचं. शिर्डीचं भविष्य हे उज्ज्वल पाहिजे, गरिबांचे मुलं हे शिकले पाहिजे, चांगले दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. प्रत्येक गोष्टी मतदानासाठी आपण करू शकत नाही, मतदानाच्या पलीकडे जाऊन समाजहिताचं काम झालं पाहिजे. आणि जेव्हा समाजहिताचं काम होतं मतदान आपोआप पडतं. ही या शिर्डी विधानसभा मतदारसंघाची रचना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी लावली आणि तीच आपण पुढे घेऊन जाणार आहोत. परत एकदा आपण सर्वजण आलात. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे माननीय अध्यक्ष, माननीय सीओ साहेब, कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून सर्वच प्रशासकीय अधिकारी अतिशय उत्कृष्ट काम करतायत. काही तकनिकी अडचणी आहेत, त्या तकनिकी अडचणी पुढच्या 2 महिन्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की लवकरच सुटेल. आता याचा अर्थ कोणी काही वेगळा काढू नका, कोणी म्हणाल आता असं होईल तसं होईल, काही तुम्हाला माहीतच नाही की काय होणार आहे. अचानक जेव्हा कागद निघेल तेव्हा तुम्ही म्हणाल अच्छा हे होणार होतं, त्यामुळे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही आम्ही काय करणार आहोत. पण पुढच्या 2 महिन्यामध्ये या तांत्रिक अडचणी सगळ्या सोडवणुकीच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचललंय, त्याची मीटिंग आणि या सगळ्या प्रक्रिया चालत राहणार. जसं गनिमी काव्याने आपण ऑर्डर काढल्या तसंच गनिमी काव्याने सुद्धा हा प्रश्न मार्गी लागला जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये आपण आहोत, तर मी निश्चित सांगेल गनिमी काव्यामुळे मला ते की राहुरीमध्ये झालेली घटना त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निषेध करतो. आणि जरी कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याची विटंबना केली असेल त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी मी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने प्रशासनाला करतो. मला विश्वास आहे की लवकरात लवकर ते आरोपी पकडले जातील. पण अशा घटनेचा निषेध करत परत एकदा आपल्या सगळ्यांना येणारं नवं वर्ष अतिशय आरोग्यदायी आणि समृद्धीदायी जावो एवढीच मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. कामगारांनी घाबरू नये. मी दिलेला शब्द मला आठवतो, तुम्ही काळजी करू नका. विश्वास ठेवून पुढे चला. विश्वास ठेवल्याशिवाय काहीच होणार नाही. माझ्याकडे पहा, मी इथंच आहे, मी कुठं पळून नाही गेलेलो नाही. मी तुमचं काम करणार, 2 महिन्यात करणार, हा शब्द आहे, विसरू नका. 100% होणार. श्रद्धा सबुरी ठेवा, सभासद संख्या वाढेल, जोरात पुढची निवडणूक होईल, चेअरमनचा खर्च वाढणार, होईल ते आता पाहू. नाही नाही, असं कसं? पहिली निवडणूक स्वस्तच असते, नंतर खर्च वाढतो, असं कळायचं त्याला. पण परत एकदा सगळ्या संचालक मंडळाचे देखील मनापासून आभार की आपण मला निमंत्रित केलं आणि आपल्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी या नात्याने आणि संस्थांच्या नात्याने आमचं सहकार्य सदैव आपल्या एम्प्लॉय सोसायटीला राहील, या बाबतीत कुठलीही शंका असण्याचं काही कारण नाही. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. पाडव्याच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आपण.